राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक जिंकल्याबद्दल सी पी राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं आहे. तसंच त्यांच्या पुढच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. त्यांच्या अनेक दशकांच्या सार्वजनिक जीवनाच्या अनुभवाचा देशाच्या प्रगतीला हातभार लागेल असा विश्वास राष्ट्रपतींनी व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलंय. कायम समाजासाठी झटत राहणाऱ्या राधाकृष्णन यांची नवी कारकीर्दही यशस्वी होईल आणि ते देशाच्या संवैधानिक मूल्यांना अधिक बळकट करतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलंय. त्यांना उमेदवारी दिल्याबद्दल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तर त्यांना पाठबळ देण्यासाठी रालोआच्या सर्व पक्षांचे आभार मानले आहेत. रालोआची मतं विभागली जातील असं वातावरण विरोधकांनी तयार करायचा प्रयत्न केला होता, मात्र याच्या नेमकं उलट झालंय. विरोधकांना आपलीच मतं सांभाळता आली नाहीत असं फडणवीस यांनी म्हटलंय. विविध मंत्र्यांनीही राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हिमाचल प्रदेश.